अक्षय तृतीया शुभतेचा अमर वारसा. तुम्ही कधी ऐकला आहे का असा दिवस जेथे जे काही शुभ करतात ते कधीच कमी होत नाही, जेथे केलेले पुण्य अक्षय होतं आणि नशिबाचे दरवाजे उघडतात. हो, तोच दिवस आहे अक्षय तृतीया. पण हा दिवस इतकाच आहे का फक्त सोनं खरेदी करायचा एक ट्रेंड, की यामागं एखादं गूढ आणि आध्यात्मिक रहस्य? चला जाणून घेऊया दिवसाचं खरा अर्थ आणि त्यामागची कथा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत भारताच्या सर्वात पवित्र आणि शुभ अशा दिवसापैकी एक अक्षय तृतीयाविषयी. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत या दिवसामागील पौराणिक कथा, काय करावे, काय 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 टाळावे आणि आधुनिक काळात याचं महत्त्व काय आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अक्षय म्हणजे कधीही संपणार नाही असं, आणि तृतीया म्हणजे वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तिसरा दिवस. या दिवशी अनेक दिव्य घटना घडल्या. भगवान विष्णूंचा परशुराम अवतार या दिवशी झाला. महाभारतात कुंतीला मिळालेले अक्षय पात्र, ज्यातून अन्न कधीच संपत नसे. गंगा माता पृथ्वीवर अवतरली याच दिवशी. जैन धर्मात ऋषभदेवांनी दीर्घ तपश्चर्येनंतर पहिला आहार घेतला. म्हणूनच हा दिवस शुभतेचा, समृद्धीचा आणि आध्यात्मिक उन्नतीची प्रगती आहे. या दिवशी काही गोष्टी केल्यास ते अक्षय पुण्य प्रदान करतं असं मानलं जातं. सोनं किंवा चांदीची खरेदी समृद्धीचं प्रतीक. दानधर्म, अन्नवस्त्र, पाण्याचे घडे, पंखे, पुस्तके इत्यादी. विष्णू आणि लक्ष्मी पूजन, विष्णू सहस्त्रनाम पठण, नवीन कामाची सुरुवात, घर, व्यवसाय, लग्न, पितृतर्पण, पूर्वजांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी. पण काही गोष्टी टाळणेही तितकंच महत्त्वाचं आहे. कर्ज घेऊ नका, ते दीर्घकाळ टिकतं. मांसाहार, मद्यपान टाळा. राग, वाद विवाद, निंदा या गोष्टी दूर ठेवा. अस्वच्छता, घर आणि मन दोन्हीही स्वच्छ ठेवा. आजच्या काळात आपण हा दिवस फक्त सोनं खरेदीसाठी वापरतो, पण खरं पाहिलं तर तो एक संधी आहे नवा विचार करायची, नवी सुरुवात करायची, दानधर्म करून समाजाशी जोडायची. आर्थिक गुंतवणुकीसाठी हा दिवस योग्य असतो, पण आध्यात्मिक गुंतवणुकीचाही विचार करायला हवा, नाही का? मित्रांनो, अक्षय तृतीया म्हणजे एक स्मरण आहे की आपण काहीतरी चांगलं सुरू करू शक्यतो. हा दिवस आपल्याला शिकवतो की शुभ विचार, शुभ कृती आणि भक्तिभाव कधीच संपत नाहीत. म्हणून या अक्षय तृतीयाच्या निमित्तानं एक संकल्प करूया, आपलं आयुष्य सकारात्मकतेने भरूया आणि इतरांच्या आयुष्यातही उजाळा आणूया. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. कमेंटमध्ये नक्की सांगा यंदाच्या अक्षय तृतीयाचा तुमचा संकल्प काय आहे. धन्यवाद आणि तुम्हा सर्वांना अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.